नमस्कार, मी Doctor Nanasaheb Khare, Cataract and Lasik laser surgeon, Nashik येथील Sujay Netrasevaनेत्रचिकित्सालयाचा नेत्रतज्ञ संचालक आणि आपण पाहत आहात Sujay Eye Care हे यूट्यूब चॅनल. इथे मिळेल तुम्हाला डोळ्यांच्या आरोग्याविषयी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि सविस्तर माहिती. <clears throat> त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. अगदी घरबसल्या कुठूनही आणि केव्हाही Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन डोळ्यांच्या आरोग्याविषयी तुमचे प्रश्न किंवा माहिती विचारा. मी आणि माझी पत्नी नेत्रतज्ञ डॉक्टर सुनीता खरे त्वरित हजर होऊ आपल्यासाठी यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून, कारण हा चॅनल आहे तुमचा आणि आपल्या सर्वांचा. तुमच्या घरात लहान मूल जन्माला आला असेल तर त्याच्या अतिशय नाजूक अशा डोळ्यांची काळजी कशी घ्यावी? तुमचं मूल शाळेत जाण्याच्या वयाचं झालं असेल तर प्रथमतः त्याच्या डोळ्यांची तपासणी कधी करून घ्यावी? तुमच्या मुलाचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी आणि अर्थातच आपल्या सर्वांचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी आपला आहार कसा असावा, अर्थात डाएट फॉर हेल्दी आईज कसं असावं? तुम्हाला म्हणजे मुलाच्या आईवडिलांना नंबरचा चष्मा लागलेला असेल तर तो अनुवंशिकतेमुळे मुलांमध्ये येऊ शकतो का? आणि जर तुमच्या मुलाला नंबरचा चष्मा लागलाच असेल तर तो त्याच्या वयानुसार कमी होत जाईल की वाढत जाईल? तुमच्या मुलाचं वय 18 किंवा 20 पूर्ण झालं असेल आणि त्याला चष्म्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अनेक संधींना चष्मा अडथळा ठरत असेल, उदाहरणार्थ लग्न जमविणे किंवा काही विशिष्ट क्षेत्रात जॉब करणे, यासाठी चष्मा जर अडथळा ठरत असेल तर त्याची आपण चष्म्यापासून सुटका करू शकतो का? चष्म्यापासून सुटका करण्यासाठी LASIK laser, PRK, trans PRK, Contoura vision, ICL, IPCL यापैकी कोणती शस्त्रक्रिया त्याच्यासाठी उपयोगाची ठरू शकते? तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर कॉन्टॅक्ट लेन्स वापरताना काय काळजी घ्यायला हवी? तुमचा स्क्रीन टाइम जास्त असेल, म्हणजे तुम्ही दिवसभरात 4 तासापेक्षा जास्त कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल वापरत असाल तर तुम्हाला डिजिटल I strain किंवा कम्प्युटर व्हिजन सिंड्रोमचा त्रास होऊ शकतो. त्यापासून बचाव करण्यासाठी काय करायला हवं? तुमचं वय 40च्या जवळपास पोहोचलं असेल तर तुम्हाला जवळचा चष्मा लागण्याची शक्यता आहे. त्याला प्रेसबायोपिया असं म्हणतात. तर त्याची तपासणी कधी करून घ्यावी?
तुमचं वय 50च्या जवळपास किंवा त्यापेक्षा जास्त झालं असेल आणि तुम्ही आयुष्यभर वापरत असलेल्या चष्म्याचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुमची देखील चष्म्यापासून सुटका करू शकतो का आणि त्यासाठी क्लिअर लेन्स एक्सचेंज या शस्त्रक्रियेचा तुम्हाला फायदा होईल का? तिरळेपणा अर्थात स्क्विंट. तिरळेपणा होण्याची कारणे काय आणि त्याच्यावर उपचार आहेत का? डोळ्यात वेल वाढणे अर्थात टेरिजियम. टेरिजियम कशामुळे होतो? अनुवंशिकतेमुळे टेरिजियम होऊ शकतो का आणि त्यावर उपचार काय आहेत? रांजणवाडी किंवा खिरपुळी अर्थात स्टाय किंवा कॅलेजियॉन हा कशामुळे होतो? त्यावर उपचार आहेत का? डोळे सतत लाल होत असतील, डोळ्यांना खाज येत असेल तर तुम्हाला ॲलर्जीचा त्रास असू शकतो. त्यावर कायमस्वरूपी उपचार काय आहेत? डोळे कोरडे होत असतील अर्थात ड्राय आय. ड्राय आयची कारणे काय आहेत आणि त्यापासून आपण कायमस्वरूपी सुटका करू शकतो का? काचबिंदू अर्थात ग्लाकोमा. ग्लाकोमा देखील अनुवंशिक असू शकतो का आणि काचबिंदूवर म्हणजेच ग्लाकोमावर आपल्याला कायमस्वरूपी मात करता येते का? मोतीबिंदू अर्थात कॅटरॅक्ट. मोतीबिंदू म्हणजे काय आणि मोतीबिंदू झाल्यावर शस्त्रक्रिया कधी करावी? शस्त्रक्रियेचा निर्णय घेतलाच असेल तर त्यासाठी monofocal, advance monofocal, EDOF, toric, bifocal, trifocal, multifocal, toric multifocal यापैकी कोणता लेन्स टाकणे उपयोगाचं ठरतं? नेत्रदान अर्थात I donation. नेत्रदान करून तुम्हाला देशहिताचं काम करायचं आहे, परंतु त्यासाठी काय प्रक्रिया आहे? डोळ्यांच्या आरोग्याविषयीचे हे आणि यासारखे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील तर निश्चिंत राहा आणि Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर निसंकोचपणे कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुमचे प्रश्न किंवा माहिती विचारा. अतिशय साध्या, सोप्या, सरळ आणि सर्वांना उमजेल अशा भाषेत आम्ही तुम्हाला उत्तरं देऊ किंवा माहिती देऊ, कारण अर्थातच निसर्ग डोळे देतो आणि आम्ही त्याची काळजी घेतो. नमस्कार.